तर नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मँगोचा शिरा किंवा आंब्याचा शिराही म्हणू शकता. तर तसाही आता आंब्याचा सीझन हळूहळू सुरू होत आहे. तर हा मँगो शिरा कसा बनवायचा ते पाहण्यासाठी तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आज आपण इथं बनवणार आहे मँगोचा शिरा. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथं मी असा मोठासर जाडसर रवा घेतलेला आहे एक वाटी, आणि याच्यापेक्षा ह्या साखरेचं प्रमाण आपल्याला अर्ध घ्यायचं आहे. एक वाटी रवा असेल तर त्याच्या अर्ध प्रमाण साखरेचं आणि रव्याच्या पेक्षा अर्ध प्रमाण तुपाचं, आणि थोडेसे बदाम घेतलेले आहेत. ह्या दुधामध्ये चार ते पाच केसराचा काड्या टाकलेला आहेत. आणि मी इथे ह्या एका आंब्याचा आतमधला फक्त गर काढून घेतलेला आहे एक वाटी. आणि हा मिक्सरमध्ये मी पाणी किंवा साखर वगैरे काहीही न टाकता फक्त बारीक करून घेतलेला आहे. मग चला तर आपण सुरुवात करू शिरा बनवण्यासाठी. तर आता हे वाटीमध्ये तूप घेतलं होतं ते सर्वात पहिलं आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व नाही टाकायचं, ह्यातलं थोडंसं एक चम्मचभर आपल्याला वाचवून ठेवायचं आहे. तूप तूप टाकल्यानंतर आता आपण यामध्ये हा मोठा रवा टाकणार आहे. आणि ह्या रव्याला आपल्याला एकदम गॅसचा मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. हे, हे असं सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून आपला हा रवा गोल्डन आकाराचा असा भाजून तयार होईपर्यंत. आणि हा रवा भाजण्यासाठी कायम ना आपल्याला अशी जड कढई वापरायची आहे, त्यामुळे व्यवस्थित असा भाजला जातो. हा रवा आपल्याला एकदम पाच ते सहा मिनिट व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही हा रवा गॅसची फ्लेम कमी ठेवून जेवढा भाजाल तेवढाच या गऱ्यामध्ये टेस्ट उतरते. तर हा रवा मी व्यवस्थित चार ते पाच मिनिट भाजून घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता आपल्या रव्याचा कलर कसा गोल्डन आकाराचा आलेला आहे.
तर इथं मी या वाटीने एक वाटी रवा घेतला होता, तर सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे या पातेल्यामध्ये आणि सव्वा वाटी दूध घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आणि या दुधाला मी व्यवस्थित उकळी काढून घेतलेली आहे. तर आता हे दूध आपल्याला याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि दूध ओतताना एकदम बक्कन नाही ओतायचं, कारण आपल्या अंगावरती उडू शकते. तर मी सुरुवातीला इथं एकदम थोडंसं पहिलं दूध ओतत आहे. हे पहा, असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हे पूर्ण आपल्याला दूध ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या अंगावरती उडण्यापासून वाचेल. हे पहा, असं थोडंसं हलवून घ्यायचं व्यवस्थित. हे पहा, दूध ओतताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि ह्या गुटुळ्या आहेत ना, ह्या व्यवस्थित आपल्याला अशा हलवून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं दूध याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. तर इथं मी केसराचं दूध घेतलं होतं, ते सुद्धा आता आपल्याला ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा रवा आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे आणि हा रवा आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी असं मोठं ताट ठेवून वाफवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे प्लेट उघडून हे जी साखर घेतली होती ती व्यवस्थित अशी ॲड करून घ्यायची आहे आणि परत एकदा असंच परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड या क कमी या जास्त करू शकता. हे बघा, साखर टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा असंच एक मिनिटभर आपल्याला हे प्लेट झाकून ठेवायचे. तर आता आपण याच्यावरचं झाकण काढून उघडून पाहूया. हे पहा, आपला शिरा कसा एकदम मऊ असा लुसलुशीत दिसत आहे. तर आता आपल्याला हा जो आंब्याचा पल्प काढून घेतला होता तो याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. साखरेचं प्रमाण कमीच घ्यायचं आहे, कारण हा आंब्याचा रस जो आहे ना याच्यामध्ये सुद्धा थोडं गोडाचं प्रमाण असतं. हे आता आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं.
हे आता व्यवस्थित असा मँगोचा रस मी मिक्स करून घेतलेला आहे आणि परत एकदा आपल्याला एक दोन मिनिट प्लेट प्लेटनी झाकून ठेवायचं आहे वाफवण्यासाठी. तर आता उघडून पाहूया. थोडंसं खालीवर करून व्यवस्थित अजून एकदा एक मिनिटभर आपल्याला हे रवा मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता याचा कलर एकदम मँगोसारखा आलेला आहे. हे पहा, अगदी सुंदर दिसत आहे. तर आता आपण हे बदामाचे काप करून घेतलेत ते याच्यामध्ये ॲड करूया आणि थोडं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण हे थोडंसं तूप वाचवून ठेवलं होतं ते सुद्धा यामध्ये ॲड करूया. हे तूप मी घरी बनवलेलं आहे. तसं तर आपण हा मँगो शिरा मँगो सिरप वापरून कधी कधी घरी बनवतोच, पण आता आंब्याचा सीझन आहे तर एक मँगो वापरून हा मँगो शिरा नक्कीच घरी बनवून पाहूया. तर मँगोचा हा हेल्दी शिरा मुलांनाही अगदी खूपच आवडेल. तर अजून हे अर्धा मिनिटासाठी मी वाफवून घेत आहे. तर आता उघडून पाहूया. थोडंसं मिक्स करू अजून एकदा. तर हे पहा, आपला हा मँगो शिरा एकदम मऊ आणि लुसलुशीत असा बनून तयार झालेला आहे. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता याचा कलरसुद्धा किती छान आलेला आहे आणि तोही अगदी एक आंबा वापरून. तुम्ही हा असा शिरा नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा ह्या शिऱ्याचे गणपतीसाठी हे असे मोदकसुद्धा या साच्याने बनवून ठेवू शकता. तर आता आपण हा शिरा एखाद्या ह्या वाटीमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, ह्या शिऱ्याचा मी इथं मोदकसुद्धा एक बनवून दाखवत आहे. तर हा शिरा आपल्याला असा थोडा थोडा करून याच्यामध्ये पूर्ण भरून घ्यायचा आहे आणि असं चांगलं असं प्रेस करायचं आहे. तर हे पहा, असं पूर्ण भरून घ्यायचं आहे. तर आता आपण उघडून पाहूया. हे पहा, कसा मस्त असा आपला हा मोदक याच्या साच्यामध्ये सुद्धा व्यवस्थित असा निघालेला आहे. हे जे थोडं साईडचं आहे ना ते असं हाताने थोडंसं काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकता या मँगो शिऱ्यापासून मोदकसुद्धा कसा छान बनलेला आहे. तर गणपती बाप्पासाठी तुम्ही हे असे ह्या शिऱ्यापासून मोदकसुद्धा बनवू शकता. हे पहा, किती सुंदर दिसत आहे आणि याला पाकळ्या आणि या कळ्यासुद्धा किती व्यवस्थित दिसत आहेत.
तर या शिऱ्यामध्ये मी विलायची वगैरे वापरलेली नाही, तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. तर हा मँगो शिरा तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की बनवून पहा. चला तर मग नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. स्वस्त रहा, मस्त रहा.